नाही नाही, असं नका हो ताई, असं नका.
बरं. मी एवढी धाडशी बाई होते ना, म्हणजे आता क- कोणी किती मला बाईला म्हणलेला चल, तरी मी कुठंच जाणार नाही.
तुम्ही रडू नका ताई, रडू नका, रडू नका, रडू नका.
झालं ते झालं.
त्यांचे मिस्टर आजारी असतात?
आजारी असत. मी त्यांना घेऊन ते मला जाणार होते, पण त्या दिवसाला ते म्हण- मला यायचंच नाही कोणता.
आजारी असतात. जाऊ दे, रडू नका.
राजू गायकर, अनिल गायकर.
बोल.
हत्यारं दाखवून दागदागिने काढून घेतले, हातावर दिले आम्ही असं काढून, त्याच्या मिरची मिरची टाकून हात वर करायला लावले, डोळ झाकायला लावले. पुरीला माझ्यापासून ओढून नेलं. मी मच्छ्या बाकड्या होते आणि अशी नेतानी कंती आई बघन. मी एक आ- म- हेच आहे ना, ती पोरगी कोणाची असली तर ती माझी मी समजते.
बरोबर.
माझी मुलगी आहे, पण मला या आईला काय वाटणार नाही. मी म्हणत नाही माझी तो आदिवासी समाज आहे. ती माझीच मुलगी म्हणून मी समजते.
तिचे आई वडील वगैरे होते का?
तिचे आई वडील नव्हते, आजी होती.
दुसरा एक जण तिथंच थांबला होता का?
तो तिथंच तिला घेऊन गेलो, तो तिथंच थांबला. आमचं ना बॅडाच बंद केला. काय क- कुलूप पॅक केलं आम्ही, कसं निघत आरडाओरडा सुद्धा करून नाही दिला.
गाडी लॉक?
लॉक. काहीच आम्हाला साहेब करता आलं नाही.
आणि तो दुसरा तुमच्या गाडीजवळ थांबला होता?
आ, ते तू का तो उभाच राहिला बाहेरून त्या बाजूनी.
आणि बोलायची भाषा कोणी मराठी होती का कोणी?
मराठी होती, शुद्ध मराठी होती, मराठीतलाच भाषा होती.
दो- दोघे मराठी बोलायचे?
आपल्या नाही, तो एक आजी एक एक शब्द नाही बोलला. यांनी केलं ना तोच बोलला फक्त.
मग तुम्हाला मग काय आवाज पण करता येईना?
आवाज गाडीत मस्त करतो होतो, नका ना काय नका न करू, मग हानमार नका न करू. आता असं नाही का, समधी मुलं अशी होती, ते समधी एका बाकड्या का माझ्याकडे वाढायची माझ्या का. आता अरे काय आता तुम्ही सांगा, ती गाडी म्हणजे किती जागा असती. समधी बाया बिया आमच्याकडे व्हायच्या, मागच्या बाकड्यावरच्या मागच्या चाव चाव केली, मधच्या बाकड्यावर मधच्यानी हे केली, मला मध्ये पार पूर्ण चिवडून टाकलं.
आणि तो हात घालून अं, कोयता मारायचा का?
आतमध्ये मारायचं असं. मग तुम्ही सांगा, असं झाल्यावर काय बोलता येतं? आत्ता बोलते, पण तेव्हा फार बोलायची वाचाच गेली. तुम्हाला मी खरंच सांगते, कसं बोलू सांगा ना.
तब्येत कशी होती त्या बाबांची?
तब्येत असा गोल चेहरा होता, चाळीसच्या आसपास वय असावा.
ते फोटो मोबाईलला फोटो आहे ना तुमचा?
आणि तब्येत जाडा होता?
स्केच
हा, तब्येत बरी होती. इकेचा लुकडा होता आणि इकेचा तब्येत चांगली होती. आमच्या संग हे केलं ना, त्याची तब्येत चांगली होती.
अच्छा.
बुटका होता थोडासा.
थोडंसं बुटकं ये असं होतो. या बाळाने बघितलं, पण मी ना सांगते, या त्याची का दाढी होती.
थोडं थोडं म्हणजे असा दिसायचा.
त्याले दाढी होती.
सत्तर सत्तर टक्के असंच वाटायचं.
अच्छा, सत्तर टक्के, हा, म्हणजे थोडाफार.
अच्छा. पण त्यांनी मास्क लावलं होतं, मग तुम्हाला कसं पाहिलं?
म्हणजे असं मिरची फुकताना ना मास्क त्याचा खाली यायचा, वाढायचा.
मग असा असं वाढायचा आणि फुकायचा ना.
हा. म्हणजे मास्क तो वर खाली करायचा मध्ये मध्ये.
हा.
तर दुसऱ्याला पाहिलं का नाही?
नाही, दुसरा उंच होता आणि तो
नाही, त्याचं आहे ना फक्त उभा होता, त्याचं फार आहे का वर्ण नाही, फक्त काळ जर्किंग होतं आणि तो फार शांतच उभा होता, त्याने काहीच नाही केलं. तिकून फक्त गाडीला उभाच राहिला.
म्हणजे ते एकानेच फक्त शिवीगाळ मारलं एकानेच, आणि तो दुसरा फक्त उभा होता शांत.
हा, त्या बाजूने उभा होता.
आणि त्या मुलीला कोण घेऊन गेलं?
यांनी आमच्यावर दमदाटी केली यांनीच.
त्यानेच नेलं.
हा.
बर, मग आता ती मुली आली की आली एक पाच सहा मिनिटांनी, मग मग काय?
हा. काय केलं मग, ती चावी बघितली, चावी वर आमची टपाव टाकून गेलता.
ती कोणी पाहिली चावी?
चावी प- क- कधी कोणी रे, आपणच म्हणलो ना अ, दर्जा खोलायला.
ती दरवाजा खोला, मग ती मुलगी आली ना, मग ती बाबांचा असा हात लागला म्हणून ती चावी हाताला
हा.
बाबांनीच मागं असा हात घातला, ड्रायव्हर मामाने.
लागली. असं वरती हात ठेवला ना म्हणून ती चावी हाताला लागली.
आणि बाबा म्हणले माझी दुसरी एक चावी डबल आहे, इथं चापितो, इथं न चापता मग त्यांनी वर बघितलं.
हा. गाडीवर चावी.
हा.
हो.
मग त्या मुलीची काय बोलली का ती काय?
आमच्यापाशी आली, बसली, बोलली. मग आम्ही तिला विचार, आपण घाबरून गेलो ना.
तिची बोलायची मनस्थिती होती काय का घाबरली होती?
होत. घाबरली, बोलली आमच्या संग.
चुकीचं केलं म्हणून.
आम्हाला धीर कुठं आलं.
पण तुम्हाला मग एवढं सकाळी साडे साडेपाच साडेचार वाजता घटना घडली, पण ते एवढं उशिरा समजायला कसं काय गेलं?
हा. आम्ही पोलीस स्टेशनला गेलो ना.
तुमचे मोबाईल
आमचे मोबाईल आमच्या संगच.
फोन का नाही केला इकडे त्यावेळेस तुम्ही?
अहो फोन कसे नाही केले तुम्हाला खरी पसंत. ड्रायव्हर मग काय बोलला आमचा, आपल्या गावाला फोन नका करू, आपण लवकरात लवकर जाऊ निघून. म्हणजे कसं जाय आता, हे माझे सरपंच आहेत, हे आमची समधी माझी गाववाली एवढी हे आहेत का, खूप जवळचे संबंध आहेत. आज दो दुसऱ्या दिवशी का होईना मला सोय जीवदान द्यायला आली आणि लगेच फोन केला असता तर पाच मिनिटात आली असती ना, म्हणजे किंवा एक दोन तासाच्या म्हणजे चार तासाच्या आत माझ्या पुतळा आलीच असती. पण आम्ही गेलो पोलीस स्टेशनला आणि मग समध्यांचीच पांघारी झाल्या. आता ते पोलीस स्टेशनच, अहो दा भाऊ मग एवढं माहित नाही मला, मी एवढी शिकलेली नाही.
होय, पहिलं बरं. नाही, ते आहे आणि ते सगळा नवीन परिसर सगळा आणि अंधाराचा.
नवीन पर्सन आपल्याला त्याच्यातलं माहित नाही, आपल्याला कंत कुणीकडं जायचं आणि
हा, म्हणजे संदीप भाऊ थोडक्यात कसं घटना घडली, पहिले पोलीस स्टेशनला सगळेजण पळाले म्हणजे.
पुढं काय होईल हे माहित नाही, पुढं काय होईल एवढं आम्हाला.
पंपावाल्यांनी सहकार्य केलं बा पोलीस स्टेशनला पहिलं पाठवलं.
हा, पुढचं.
आणि आम्हाला असं वाटलं एवढं काय राजकारण पुढं काय होईल हे आम्हाला असं मनात ध्यानातच नाही. नाही तर माझ्या सरपंचाला आहे ना मी एक पाच मिनिटात फोन केला असता. अहो, इकडं माझ्या नवऱ्याचे सारखे फोन यायचे दिवस उगायच्या आत, कुंदा कुठे कुंदा कुठे.
नाही ताई, याच्यात कसलं राजकारण नाही. शेवटी कसं आहे, प्रत्येकाने हळहळ व्यक्त केली. महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाने याच्याबद्दल हळहळ व्यक्त केली. शेवटी वारकरी हा आपला महाराष्ट्राचा हा गाभा आहे आणि आज शेवटी काळीमा फासणारी घटना ही महाराष्ट्रात घडली. असं वारकऱ्यांबाबत असं होणं, ते पण महिला भगिनींच्या बाबत, लहान लेकराच्या बाबत, म्हणजे
ही मग सांगा ना की खूप वाईट वाटतं हो, एवढीच तुमच्या पुढे दिसतोय, नाही तर दिसलो बी नसतो.
सर्वच पातळीवरून.
पार को- डाग असं कोण हाताने काढून देईन का? पण आम्ही न सांगता दिले. आम्हाला डागा डाग नकोय, आमचा जीव वाचलाय ना, ह्यो खूप आम्हाला मोठा अभिमान.
का काळजी घ्या तुम्ही, रडू नका.
रडू नको, रडू नको, शांत होय आता. घटना घडून गेली आणि तुझ्या
संध्याकाळी जाताना ना संदीप भाऊ,
रडू नका.
मदतीसाठी सगळेजण तुझ्या पाठीशी उभे आहेत. अखंड गाव तुझ्या पाठीमागे उभे आहे. त्याच्यामुळे घाबरू नको तू. काल का ना आम्ही आलो, एक काहीतरी तुमच्याबद्दल आम्हाला अस्मिता होती म्हणून आम्ही आलो.
जाताना ना जाताना याला रिचार्ज नव्हता, जाताना मोबाईलला रिचार्ज नव्हता, माझ्याकडे रिचार्ज मारला, माझ्याकडे रिचार्ज मारला, म्हणलं बिंदास मार, रिचार्ज मारून दिला त्याला.
घडलं त्या टायमात तुम्ही साडेचारला जरी फोन केला असता तरी आम्ही
मी तेवढी
आले असेल.
सात वाजेपर्यंत तिथं आलो असतो.
नाही, तेव तेवढी चुकी झाली, तुम्ही मला बोलले तर चालते.
तुम्ही ते लपून ठेवलं, ही चूक झाली तुमची.
फोन नाही केला लवकर.
हा,
लवकर फोन नाही केला.
मी तेच विचारतोय ना, आम्हाला पण बघायचं हा.
तुमचा फोन आला ना तेव्हा मला समजलं.
तू फोन तुम्ही फोन करू शकला असता आम्हाला, पण ड्रायव्हरने तुम्हाला गाफील
तेव हा.
नाही काय आलंय आता माहिती आहे का, ही घटना एवढी धास्तावून जाणारी घटना आहे.
ठेवलं आणि त्याच्यामुळं
आता मागेच त्यांनी जसा उल्लेख केला की अजूनपर्यंत पण त्यांना नीट ते बोलता येत नाही किंवा
काय ते आता एवढं मान
घाबरटपणा अजून गेलेलाच नाही.
आता आपलं काय करायला माहिती आहे का, तुम्ही गाव पातळीवर गाव पातळीवर सगळ्यांनी एकत्र येऊन यांना धीर द्या, सगळ्याच मंडळींना, ते
हम्म.
नाही, सगळेच एकत्र होते का?
आपल्या आदिवासी महिला असतील, हे असतील, ते लहान लेकरू.
ते नाही काय
आणि मी पोलीस डिपार्टमेंट डी वाय एस पींना पण सांगतो की आपले जे काही पोलीस अधिकारी त्यांनी पण इथून थोडा धीर दिला पाहिजे, आधार दिला पाहिजे, कारण हे त्या घटनेतून
नाही, आज
तिथे गाडी आलाय ना
गेले तो
आज दोन गाड्या आलत्या इथं, ओतूरवाली
बरोबर.
म्हणजे हां हां आले ना,
आलती आणि जुन्नरवाली आलती.
एस पी साहेब येऊन गेले स्वतः तिथे.
आले ना कुठं तिकडं. हा,
गेले.
काल आम्ही पोहोचलो ना, आमच्या पाठीमागे लगेच जुन्नर पोलीस स्टेशनची गाडी तिथे आली. म्हणजे पोलीस हा पोलिसांचं पूर्णपणे सहकार्य
आणि आम आमच्या सगळ्यांना तु तुम्हाला आधार आहे, काय काळजी करू नका.
तिथं म्हणजे त्यांनी म्हणजे कुठल्या बाबतीत दिरंगाई नाही
तालुका उभा आहे तुमच्या मागं, असं काय करता?
दिरंगाई नाही ठेवली म्हणजे.
छत्रपती शिवाजी महाराज तालुका येत आहे आपला, तालुका उभा आहे तुमच्या मागं, हे गाव अख्खं उभं आहे.
आणि पोलिसांनी तुमची राहण्याची खाण्याची व्यवस्था केली तिथल्या, म्हणजे मा.
नाही केली.